Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fodder. Fodderचा मराठीत अर्थ शेतावरच्या जनावरांना घालतात ते खाद्य, पशुखाद्य, चारा, वैरण, गवत काडी, वैरव पुरवणे, खाद्य पुरवणे होत आहे. Fodderला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Every year our region faces fodder scarcity. दुसरा वाक्य आहे, He is the prime accused in the fodder scam. तिसरा वाक्य आहे, Fodder crops are used to feed livestock. चौथा वाक्य आहे, This kind of grass is a common fodder for cows. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.